अहमदनगरमधील सेतू कार्यालयात विद्यार्थ्यांची मोठी आर्थिक लूट होत आहे असा आरोप maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सुमित वर्मा यांनी केलाय. अहमदनगर शहरातील सेतू कार्यालयात विविध दाखले काढण्याकरिता विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं कामानिमित्त येत असतात. गेल्या काही दिवसांपासून कार्यालय परिसर आणि कार्यालयात आर्थिक फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. तशा तक्रारी देखील maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडे प्राप्त झाल्यात. विविध दाखल्यांसाठी आधार केंद्रातील कामांसाठी जे शासकीय दर आहे त्यापेक्षा अवाच्या सवा दर आकारले जात आहेत. त्यातही तफावत म्हणजे कुणाकडून कमी तर कुणाकडून जास्त रक्कम घेतली जातीये. यातून सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक लूट होतीये. विद्यार्थी वर्ग मोठ्या अपेक्षेने आपल्याकडे येतात आणि त्यांची जर तुमच्यासमोरच फसवणूक होत असेल तर तुमच्याबद्दल आणि तुमच्या खुर्चीबद्दल आदर जनमानसात कसा राहील? ही फसवणूक जर तात्काळ थांबली नाही तर आम्हाला जो कोणी मनुष्य या फसवणुकीत सापडेल त्याच्या तोंडाला काळं फासून धिंड काढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. या घटनेला थांबवायचं असेल तर प्रत्येक आधार केंद्रातील कामाचे विविध दाखल्यांसाठीचे शासकीय दरपत्रक तात्काळ कार्यालय आवारात लावा आणि संबंधितांवर त्वरित कारवाई करा, अशी मागणी maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सुमित वर्मा यांनी नायब तहसीलदार अनिल तोरडमल यांच्याकडे निवेदनातून केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्षा श्रद्धा खोंडे, प्रकाश गायकवाड, संकेत जरे उपस्थित होते. दरम्यान नायब तहसीलदार अनिल तोरडमल यांनी शिष्टमंडळास सांगितलं की नगर शहरातील सर्व सेतू केंद्र चालकांची बैठक लावून त्यांना आपल्या सेतू केंद्रात शासकीय दरपत्रक लावण्याच्या सूचना दिल्या जातील असं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.